पिकासाठी लाल पोटॅश वापरायचा की पांढरा पोटॅश वापरायचा, कोणता पोटॅश जमिनीसाठी आवश्यक आहे, पिकासाठी कोणता पोटॅश फायदेशीर आहे आणि कोणत्या पोटॅशपासून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होईल पिकांना आणि पिकांच्या वाढीसाठी कोणता पोटॅश योग्य आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न असतो आणि आज मी या प्रश्नाचं उत्तर घेऊन आले या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तुम्ही जर पांढरा पोटॅश किंवा लाल पोटॅश वापरत असणार आणि तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर आपण कोणता पोटॅश पिकासाठी वापरला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होईल, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती सांगते. म्हणजे पोटॅशचे प्रकार किती आहे, पोटॅशचं म्हणजे नुकसान किती आहे, पोटॅशचे फायदे किती आहे आणि आपण कोणता पोटॅश कशा पद्धतीने आणि कधी आणि केव्हा वापर केला पाहिजे जेणेकरून आपल्याला फायदा होईल. तर फायदे, नुकसान आणि पोटॅशचे प्रकार मी सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील फायदा होईल. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोटॅशचे प्रकार, पोटॅशचे फायदे, पोटॅशचे नुकसान आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. लाल पोटॅश योग्य आहे की पांढरा पोटॅश योग्य आहे जमिनीसाठी तसेच पिकांसाठी, तर आपण जाणून घेण्यासाठी जर या चॅनलवर नवीन असणार तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट या चॅनलवर मिळत राहतील आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, शेतीसाठी लाल आणि पांढरा पोटॅश आपण वापरतो आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात म्हणजे एक प्रश्न निर्माण होतो की लाल पोटॅश वापरायचा की पांढरा पोटॅश वापरायचा. तर याच्यात फरक एक आहे, लाल पोटॅश म्युरेट ऑफ पोटॅश किंवा एम ओ पी आपण त्याला म्हणतो, पाण्यात विरघळतो, तर पांढरा पोटॅश सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे sop आपण त्याला शॉर्टमध्ये म्हणतो, पाण्यात हा जलद गतीने विरघळतो, पिकांसाठी लवकर उपलब्ध होतो, त्यामुळे पिकांच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसार पोटॅश निवडणं म्हणजेच महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, लाल पोटॅश जर आपण बघायला जर गेलं तर एम ओ पी हे पोटॅशियम क्लोराईड म्हणजे के सी आय आहे, ज्यामध्ये साठ टक्के पोटॅशियम असते. हे सामान्यतः लालसर रंगाचे असते आणि पाण्यात विरघळते. हे पोटॅशियम एक स्वस्त आणि सहज उपलब्ध होणारं स्रोत आहे. तर मित्रांनो, लाल पोटॅश देखील आपल्या पिकांना चांगल्या प्रकारे आहे आणि शेतकरी लाल पोटॅश म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅशचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. चला तर मग आता आपण बघूया sop म्हणजे पांढरा पोटॅश. तर मित्रांनो, पांढरा पोटॅश म्हणजे sop आपण त्याला शॉर्टमध्ये म्हणतो, हे potassium sulphate K two S O four हे आहे, ज्यामध्ये पन्नास टक्के पोटॅशियम आणि अठरा टक्के सल्फर असते. हे पाण्यात अधिक विरघळणारे आणि पिकांसाठी लवकर उपलब्ध होणारे असते. यामध्ये क्लोराईडचे प्रमाण कमी असल्याने ते क्षारयुक्त जमिनीसाठी चांगले मानले जाते. तर मित्रांनो, तुमची जर जमीन क्षारयुक्त असेल तर त्या ठिकाणी तुम्ही sop म्हणजेच पांढरा पोटॅशचा वापर करू शकता. सेंद्रिय शेतीमध्ये याचा वापर केला जातो. सेंद्रिय शेतीसाठी sop म्हणजे पांढरा पोटॅश खूप बेस्ट आहे. तर सेंद्रिय शेतीमध्ये पण याचा वापर तुम्ही करू शकता. पिकांना लवकर लागू होतो, पाण्यात जलद गतीने विरघळतो. तसेच जर तुम्ही क्षारयुक्त जमिनीत शेती करत असाल किंवा सेंद्रिय शेती करत असाल तर पांढरा पोटॅश चांगला पर्याय आहे. जर तुम्हाला स्वस्त आणि सहज उपलब्ध होणारा पोटॅश हवा असेल तर लाल पोटॅश म्हणजे M O P muriate of potash तुम्ही पिकांच्या गरजेनुसार म्हणजेच वापरू शकता.
तर पांढरा पोटॅश थोडा कॉस्टली जातो आणि जो लाल पोटॅश असतो तो थोडा कमी पैशांमध्ये म्हणजेच कमी प्राईसमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होतो. तर मित्रांनो, लाल पोटॅश आणि पांढरा पोटॅश तर हे दोघं पोटॅश जे आहेत हे जमिनीसाठी म्हणजे पिकासाठी फायदेशीर आहेत, पण पिकांच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसार योग्य पोटॅश निवडणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, जर तुमची जमीन कणखर असेल, टणक असेल आणि म्हणजे क्षारयुक्त जमीन असेल तर तुम्ही पांढरा पोटॅशचा वापर करा आणि जर तुमची जमीन चांगल्या प्रकारची असेल आणि तुम्हाला पिकांसाठी याचा वापर करायचा असेल तर तुम्ही लाल पोटॅशचा वापर करू शकता. तर मित्रांनो, पोटॅशचे प्रकार किती आहे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, पोटॅशचे जर प्रकार बघायला जर गेलं तर पोटॅशचे चार प्रकार येतात. तर ते चार प्रकार कोणते ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर पोटॅशचे प्रकार आहेत म्युरेट ऑफ पोटॅश, हे पोटॅशियम क्लोराईड आहे आणि हे सर्वात सामान्यपणे वापरले जाणारे पोटॅश खत आहे. Sulphate of potash S O P हे पोटॅशियम सल्फेट आहे आणि ते एम ओ पीपेक्षा अधिक महाग आहे, परंतु क्लोराईड संवेदनशील पिकांसाठी चांगले आहे म्हणजे पांढरा पोटॅश. तसेच तिसरं आहे पोटॅशियम नायट्रेट, हे एक खत आहे आणि पोटॅशियम आणि नायट्रोजन दोन्ही पुरवते. तसेच चार नंबर जो प्रकार आहे हा सेंद्रिय पोटॅश म्हणजेच लाकडी राख असेल, कंपोस्ट आणि शेणखत यासारख्या नैसर्गिक स्रोतांकडून मिळवला जातो, तर हा सेंद्रिय पोटॅश असतो. तर अशा पद्धतीचे चार प्रकार याच्यामध्ये येतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोटॅशचे फायदे देखील सांगितलेले आहे, पोटॅशचे नुकसान देखील सांगितलेले आहे आणि पो पोटॅशचे प्रकार किती येतात ते देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पोटॅशचा वापर करताना माती परीक्षण करणं आणि योग्य प्रमाणात खत वापरणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, जमिनीचा पी एच आपला कशा पद्धतीने आहे तर तो बघायचा आहे, तरच आपल्याला पोटॅशचा वापर करायचा आहे. तुम्ही जर अधिक वापर केला तर त्याच्यामुळे जमिनीला हानी होऊ शकते, नुकसान होऊ शकते, जमीन जास्त नापीक होऊ शकते. पोटॅशचा वापर संतुलित प्रमाणात आणि योग्य वेळी केल्यास त्याचे चांगले फायदे मिळतात. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.